फोर्स फिटनेस, गडहिंग्लज. गडहिंग्लजमध्ये प्राईम लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त जिम, फोर्स फिटनेस. 4, 6 व 12 महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता: कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
अनिरुद्ध सरांचा, यांचा मी आभार मानतो आणि असाही साथ द्यावा माणसाने.
दिवसापूर्वी 100 बेड येथे आमचा मित्र हसन पठाण यांचा भावाला मुलगी झाली होती. अचानक तिची प्रकृती बिघडल्यामुळं त्याला ICUला ठेवण्याची गरज पडली, परंतु 100 बेडमध्ये ICU नसल्यानं त्याला कोल्हापूर इथे CPRला जाण्याचा सल्ला तिथल्या डॉक्टरांनी दिलेला होता. त्या कुटुंबाला आता काय करावं हे सुचत नव्हतं. त्यामुळं आमचं मित्र आमिर पठाण यांनी मला कॉल केला. त्या गडहिंग्लज नागरी मंच लगेच त्या ठिकाणी धाव घेऊन तिथल्या त्या मुलाचं एक प्रकृती जाणून घेतली. अनिरुद्ध रेडेकर दादांना आम्ही तिथून फोन केला आणि दादांना तिथली परिस्थिती, त्या मुलाची प्रकृती सांगितल्यानंतर दादांनी आम्हाला लगेच रेडेकर हॉस्पिटल इथं बोलून घेतलं आणि तिथं बेड अवेलेबल करून आम्हाला त्या ठिकाणी दिलं आणि ICUमध्ये आज ट्रीटमेंट त्या मुलाचं झालेलं आहे आणि सुखरूपपणे आज मूल डिस्चार्ज होऊन घरी जाऊन पोचलेलं आहे. म्हणून या ठिकाणी अनिरुद्ध दादा रेडेकर यांचं, अंजनाताई रेडेकर यांचं, अनिल शिंत्रे सरांचं मनापासून आभार या ठिकाणी आम्ही सर्वजण मानतो. त्यांच्यामुळं आज त्या मुलाचा जीव वाचलेला आहे. त्या पठाण कुटुंबाने जिलेबी वाटून आनंद व्यक्त केलेला आहे. जनसेवा हीच ईश्वरसेवा असं म्हणतात की अशीच सेवा रेडेकर हॉस्पिटल करून होत राहावं हीच अल्लाचरणी प्रार्थना.
काही दिवसापूर्वी आझरनं एका पेशंटसाठी फोन केला. एक नवजात बालक जन्माला आलेला आणि त्याला NICUची गरज होती. गडहिंग्लजच्या उपजिल्हा रुग्णालयात त्या महिलेची प्रसूती झाली आणि NICUची गरज लक्षात घेऊन आझरचा मला फोन आला आणि आपल्याकडं महात्मा फुले योजनेतनं 10 बेडचं NICU विभाग आपला कार्यरत आहे. त्यामुळे ते गोरगरीब रुग्णांना आणि आजरा, गडहिंग्लज, चंदगड या तीन तालुक्यात तसा आपला हा एकमेव NICU विभाग आहे, जिथं चांगले ट्रीटमेंट बाळांना होते. आणि आझरच्या या जी त्याची फास्ट मुवमेंट झाली, त्याच्यामुळे त्या बाळाला लगेच उपचार झाले आणि आज ते बाळ मला वाटतं एक 10-15 दिवसानंतर NICUमधनं बाहेर येऊन आज त्याला डिस्चार्ज होऊन ते त्यांच्या आईवडिलांकडं, डॉक्टर आमचे जे पिडियाट्रिशियन आहेत दीपक पवार सर, यांनी त्याचं चेकअप करून त्याच्या आईवडिलांकडं सुपूर्द केलं. त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारचा एक रुपये हॉस्पिटलने काही घेतलेला नाही. जो खर्च लाखात येतोय का लोकांना बरंचसं माहिती नाही, पण महात्मा फुले योजनेतनं मोफत उपचार होतात हे समजणं गरजेचं आहे. यापूर्वीही म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यात रेकॉर्ड असेल की 480 ग्रामचं बाळ आमच्याकडं जवळजवळ 4 महिने होतं आणि 4 महिन्यानंतर ते 2-2.5 किलोचं झाल्यानंतर त्याच्या आईवडिलांना सुपूर्द केलं, तेही मोफत त्याच्यावर उपचार झाले. त्याच्यामुळे आपल्या ह्या 3 तालुक्यातल्या लोकांना हे माहिती असावं की जिथं जर बाळाला NICUची गरज लागेल तर त्यांनी नक्की आमच्या केदारी रेडेकर धर्मादाय रुग्णालयात NICU विभागाचे आमचे जे पेडियाट्रिशियन आहेत डॉक्टर दीपक पवार सर यांच्याशी संपर्क साधावा, जेणेकरून या नवजात बालकांना आपण चांगले चांगले सुविधा देऊन त्यांना मोफत उपचार करून सुखरूप त्यांच्या आईवडिलांकडे आपण सुपूर्द करू. धन्यवाद.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
केदारी रेडेकर हॉस्पिटल में मेरी बच्ची को एडमिट किया था. वहाँ से हम अच्छे से सेफ्टी होकर घर को चले आए उनका, इसलिए उनके लिए उनको thank you.